गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूने तुमच्या समोर पाठविला आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकावं अशी त्यांची तीव्र इच्छा आहे, कारण या संदेशामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश न वगळता तुम्ही शेवटपर्यंत ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती प्रेम, विश्वास, भक्ती असेल तर आत्ताच कमेंटमध्ये त्यांचा नामाचा जयघोष करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आजचा संदेश खास तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. देव अत्यंत दयाळू आहे, तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणि इतर सर्वांसाठी. तुम्ही फार कष्ट करून मंदिरात जातात, किती दगदग, किती त्रास तुम्हाला सोसावे लागते. बरे, तेथे गेल्यावर काय हाल कमी होतात का? नाही. पण तेथे कशासाठी जाता, तुम्हाला काय हवे आहे हे तुम्हाला कळते का? तुम्हाला देव खरोखरच हवा असं वाटतो का? याचा विचार तुम्ही फारसा करीत नाही. तुमच्यावर काही संकटे आली, किंबहुना तुमचे काही वाईट झाले, मनाविरुद्ध झाले की आपण म्हणतो देवाने असे केले, आपण देवालाच दोष देत सुटतो. असे म्हणणे यासारखे दुसरे काहीही बाब नाही. एखाद वेळी देवावर विश्वास न ठेवणारा माणूस यापेक्षा परवडला, कारण तो कधी देवाला दोष सुद्धा देत नाही. देवाने वाईट केले असे तरी तो म्हणणार नाही. देव खरोखर अत्यंत मायाळू आहे, त्याला कोणाचेही दुःख सहन होत नाही. कोणत्या आईला आपल्या मुलाला दुःख कष्ट झालेलं आवडेल हे एकदा विचार करा. म्हणून देवाने माझे वाईट केले ही खोटी समजूत प्रथम तुम्ही तुमच्या मनातून काढून टाका. द्रौपदीला जेव्हा वस्त्रहरणासाठी दुःशासनाने भर सभेत खेचले तेव्हा तिला वाटत होते की पांडवांना हे सहन होणार नाही, ते माझी विडंबना होऊ देणार नाहीत, ते दुःशासनाची राख रांगोळी करतील. तिला पांडवांबद्दल विश्वास होता.
दुःशासनाने जेव्हा तिच्या पदराला हात घातला तेव्हा तिने आशेने धर्माकडे पाहिले. धर्माला वाटले आता विरोध केला तर आपले सत्यचरित्र उघडे पडेल, म्हणून त्याने लाजेने खाली मान घातली. असेच बाकीच्या पांडवांची सुद्धा अवस्था झाली होती. पुढे तिने भीष्म यांच्याकडे पाहिले, परंतु त्यांनीही मान खाली घातली होती. तेव्हा मात्र तिने जगाची आशा सोडली आणि कळकळीने परमात्मा भगवान श्री कृष्णाला हाक मारली आणि त्याने अनेक वस्त्रे पुरवून तिचे अब्रूचे रक्षण केले. पुढे जेव्हा तिला श्रीकृष्ण भेटले तेव्हा त्याला विचारले, तू आधीच माझ्या बचावासाठी का नाही धावलास? तो दुष्ट माझे केस धरून मला खेचून नेत असताना का नाही धावलास? तेव्हा भगवान श्री कृष्ण म्हणाले, यात माझा काय दोष? मी तुझ्या रक्षणासाठी आतुर होतो, परंतु तुला पांडवांची आणि इतरांची आशा होती. ते रक्षण करतील असे तुला वाटत होते. माझ्यासाठी तुझ्या मनाचा दरवाजा खुला नव्हता, मग मी कसा येऊ? तू जेव्हा जगाची आशा सोडलीस आणि मला बोलावलेस, त्याचबरोबर मी तुझ्या मदतीला भेटीला धावलो. जगाची आशा आसक्ती सोडल्याशिवाय परमेश्वराला आपली हाक कशी पोहोचेल? ज्या गोष्टीवर आपले प्रेम असते त्याच गोष्टीची आपल्याला नड असते, गरज असते. आपल्याला देवाची नड लागली आहे का? देवाचे प्रेम लागायला त्याच्या अखंड आणि त्याच्या अखंड सहवासातच राहण्याची अत्यंत गरज आहे. आणि हा सहवास जर कशाने साधता येईल तर तो एक त्याचे नाम घेतल्यानेच. साधे भगवंताचे नाम घेऊन त्याचे प्रेम मिळावं हेच माझे सांगणे आहे. सर्व विसरून भगवंताला अडवावे हीच कृपा भगवंत आपल्यावरती करतो आणि कृपा केल्यापासून तो राहणार नाही. विश्वास ठेवा. विषय वासना सोडून भगवंताला शरण जा, अपेक्षा सोडून द्या. भगवंताचे अस्तित्व जिथे पाहावे तिथे आहे. भगवंताचे परमेश्वराचे मर्म ओळखायला शिका, पण सर्वप्रथम मी कसे वागावे हे पाहावे. भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरिता आपल्याला बुद्धी दिलेली आहे. भगवंत निश्चित आहेतच हे काही अनुभवाने कळत असते.
भगवंताचे अस्तित्व जर निश्चित आहे ही ओळख तरी कशी करून घ्यावी? ते नामस्मरणाने. मूळ भगवंत हा निर्गुण, निराकार आणि अव्यक्त आहे. मनुष्य त्याला आपल्या कल्पनेमध्ये आणतो. आपल्या ठिकाणी असणारे गुण पूर्ण तत्वाने त्या भगवंताच्या ठिकाणी आहे अशी आपण कल्पना करतो. याचा अर्थ असा की आपण प्रथम भगवंताला आपल्यामध्ये पाहत नाही, मग त्याच्या नामाकडे जातो. भगवंताकडे आपण विश्वास ठेवत नाही. भगवंताने केलेली ही सृष्टी आहे, तशीच सर्व गरजा आहेत, तिच्यामध्ये बदल करायला नको. जे होतंय ते भगवंताच्या कृपेमुळेच असे समजावे. आपल्यामध्ये करायला असा हवा तो बदल, तो नामस्मरण करणे. सगळे जीवन जर भगवंताच्या हातामध्ये आहे तर मग जीवनातल्या सर्व घडामोडी सुद्धा त्याच्याच हातात आहे, यात शंका नाही. त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंत आपल्याला सर्वात चांगल्यातली चांगली गोष्ट देणार, फक्त आपला विश्वास हवा. हा विश्वास आपल्या भगवंतावरती असेल तर माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश 10 जणांना शेअर करा आणि तुम्ही पुण्याचे भागीदार बना, भाग्यवंत ठरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.